नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका विशाल आणि खरं सांगायचं तर एका रहस्यमय विषयावर चर्चा करणार आहोत, महासागरांचं महत्त्व. आपल्याकडे भूगोलाच्या पुस्तकातलं एक प्रकरण आहे जे आपल्याला पृथ्वीच्या या अफाट जलभागाबद्दल अम, खूप सखोल माहिती देतं.
हो, आणि आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की महासागर आपल्या जीवनासाठी आणि संपूर्ण पृथ्वीसाठी किती आवश्यक आहेत हे समजून घेणं. आपण महासागराच्या पाण्यापासून ते हवामानावर होणाऱ्या परिणामांपर्यंत आणि हो, संसाधनांच्या स्रोतांपर्यंत सगळ्या पैलूंचा आढावा घेऊ.
चला तर मग अगदी मुळापासून सुरुवात करूया. पृथ्वीच्या पृष्ठभागावर जेवढा जलभाग आहे, म्हणजे महासागर, समुद्र, नद्या, सरोवर, या सगळ्यांना मिळून जलावरण म्हणतात.
बरोबर.
पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे यातलं जे उपलब्ध पाणी आहे त्यापैकी सुमारे सत्त्याण्णव पूर्णांक सात टक्के पाणी एकट्या महासागरात आहे.
हो, आणि म्हणूनच तर पृथ्वीला जलग्रह असंही म्हणतात.
जलग्रह.
हो, आपल्याला दिलेल्या तक्त्यातही बघा, प्रमुख महासागरांची क्षेत्रफळं दिली आहेत. त्यात पॅसिफिक महासागर सर्वात मोठा आहे.
हम्म.
मग अटलांटिक, हिंदी, दक्षिण आणि मग आर्क्टिक महासागर.
आणि हे फक्त पाण्याबद्दल नाहीये, बरोबर? म्हणजे जीवसृष्टीबद्दलही आहे.
अगदी. जमिनीवरच्या सजीवसृष्टीपेक्षा कित्येक पटीने जास्त आणि जास्त वैविध्यपूर्ण जीवसृष्टी या महासागरांमध्ये राहते.
हो, दिलेल्या चित्रात पण दिसतंय. देवमासा, शार्क, ऑक्टोपस, किती वेगवेगळे जलचर आहेत.
हे तर फक्त एक झलक आहे.
अच्छा, पण एक प्रश्न नेहमी पडतो, महासागराचं पाणी इतकं खारट का असतं? मला आठवतं, पाठ्यपुस्तकात एक सोपा प्रयोग दिला होता.
हो, तो बशीवाला प्रयोग ना?
हो, एका बशीत थोडं पाणी घेऊन उन्हात ठेवायचं.
आणि मग पाणी आटल्यावर बशीत एक पांढरा थर जमा होतो.
जो चवीला खारट तुरट लागतो.
बरोबर. यामागे खूप मोठं वैज्ञानिक कारण आहे.
ते काय?
असं आहे की नद्या जमिनीवरून वाहतात ना, तेव्हा त्या खडकांमधले क्षार आणि खनिजे स्वतःमध्ये विरघळून घेतात आणि सरळ महासागरात आणून सोडतात.
हम्म. अच्छा, म्हणजे सगळा कचरा समुद्रात.
एक प्रकारे हो, पण त्यासोबतच समुद्राच्या तळाशी जे ज्वालामुखी असतात.
समुद्राच्या तळाशी?
हो, आकृती छाप छा पॉईंट तीन मध्ये दाखवलंय बघा, त्यातूनही अनेक खनिजे थेट पाण्यात मिसळतात.
आणि मग बाष्पीभवनामुळे फक्त पाण्याची वाफ होते, पण हे क्षार त्यामुळे समुद्राच्या पाण्याची क्षारता वाढत जाते.
ते मागेच राहतात. अगदी.
आता महासागर आणि हवामान यांचा काय संबंध आहे? म्हणजे महासागर जागतिक हवामानावर कसा परिणाम करतात?
याचा एक खूप छान तक्ता दिलाय.
हो, पाहिला मी.
बीजिंग, इस्तंबूल, माद्रिद या शहरांचं कमाल आणि किमान तापमान दिलंय.
आणि त्यावरून काय दिसतं?
असं दिसतंय की जी शहरं समुद्रकिनाऱ्याजवळ आहेत तिथे तापमानातली तफावत म्हणजे तापमान कक्षा कमी आहे.
बरोबर.
आणि जी समुद्रापासून दूर आहेत तिथेही तफावत खूप जास्त आहे.
तिथे
याचं कारण म्हणजे पाणी.
पाणी जमिनीच्या तुलनेत हळू तापतं आणि हळू थंड होतं.
अच्छा.
त्यामुळे समुद्रातून जे बाष्प हवेत मिसळतं ते जमिनीतून बाहेर पडणारी उष्णता शोषून घेतं आणि साठवून ठेवतं.
हं. म्हणून मग किनारी भागातलं हवामान सम राहतं.
अगदी.
एवढंच नाही, मला वाटतं महासागर उष्णतेचं वितरण पण करतात, हो ना?
हो, अगदी बरोबर. उष्ण सागरी प्रवाह थंड प्रदेशांकडे जातात, तर थंड प्रवाह उष्ण प्रदेशांकडे वाहतात.
यामुळे पृथ्वीवरच्या तापमानाचा एक बॅलन्स टिकून राहतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महासागर पर्जन्याचे उगमस्थान आहेत.
म्हणजे पावसाचं मूळ महासागरात आहे.
हो, जलचक्राची सुरुवात आणि शेवट दोन्ही महासागरातच होतात. महासागरांमुळेच पृथ्वीवर पाऊस पडतो.
म्हणजे महासागर आपल्याला फक्त पाणी नाही, तर एक प्रकारे हवामान पण देतात. आता संसाधनांबद्दल बोलूया. महासागर आपल्याला काय काय पुरवतात? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्न.
बरोबर. आकृती सिक्स पॉईंट फाईव्ह मध्ये जे खाद्यपदार्थांचं चित्र आहे, त्यात तळलेले मासे आणि कोळंबी दिसते.
हो, भारतात तर कोळंबी, तिसरे, खेकडे, सुरमई, बांगडा, पापलेट हे सागरी जीव खूप खाल्ले जातात.
आणि मासेमारी हा तर जगातला एक प्राचीन आणि खूप मोठा व्यवसाय आहे. काही देशांची अर्थव्यवस्था तर, म्हणजे मालदीव्ज किंवा मॉरिशस सारख्या देशांची, ती पूर्णपणे समुद्रावरच अवलंबून आहे.
आणि फक्त खाण्यासाठी नाही, बरोबर?
नाही. सागरी जीवांचा उपयोग औषध निर्मिती, खत निर्मिती आणि संशोधनासाठी सुद्धा होतो.
अन्नाव्यतिरिक्त समुद्रातून आपल्याला मीठ मिळतं.
मीठ.
आणि लोह, शिसे, कोबाल्ट, मँगनीज ही सगळी खनिज आणि ऊर्जा संसाधने सुद्धा.
हं. अगदी.
आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाहतूक.
हो, आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी जलमार्ग हा सर्वात स्वस्त आणि महत्त्वाचा मार्ग आहे.
पुस्तकात एक कृती दिली आहे, मुंबई ते लंडन जलमार्गाने जाण्याचे दोन वेगवेगळे मार्ग शोधायला सांगितलेत.
हं. आणि त्यातून जलवाहतुकीचं महत्त्व किती आहे हे स्पष्ट होतं.
सुएझ आणि पनामा कालव्यांचा उल्लेख आहे.
हो, हे मानवनिर्मित कालवे आहेत आणि यामुळे आंतरराष्ट्रीय जलमार्गांची लांबी खूप कमी झाली आहे.
म्हणजे वेळ आणि पैसा दोन्ही वाचतात.
अगदी. अवजड मालाच्या वाहतुकीसाठी तर जलमार्गांना दुसरा पर्यायच नाही.
म्हणजे महासागरांनी आपल्याला इतकं काही दिलंय, पण आपण त्या बदल्यात त्यांना काय देतोय?
हाच तर खरा प्रश्न आहे.
पुस्तकात एक खूप भावनिक कल्पना मांडली आहे की सागरी जीव स्वप्नात येऊन तक्रार करत आहेत.
हम्म.
ते म्हणतात की तुम्ही मानव आमच्या घरात कचरा आणि रसायनं टाकून आमचं जगणं कठीण करत आहात.
आणि हे फक्त स्वप्न नाहीये, हे वास्तव आहे.
म्हणजे?
तेल गळती होते, शहरांमधलं सांडपाणी, औद्योगिक कचरा हे सगळं थेट समुद्रात सोडलं जातं.
हो, ते प्रदूषित किनाऱ्याचं चित्र पाहिलं की या समस्येची तीव्रता लक्षात येते.
यामुळे सागरी परिसंस्थेचं प्रचंड नुकसान होतंय.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की महासागर म्हणजे केवळ पाण्याचा साठा नाही.
नाही, ते आपल्या हवामानाचे नियंत्रक आहेत, संसाधनांचे भांडार आहेत आणि
आणि जागतिक व्यापाराचा आधारस्तंभ आहेत.
पण यासोबतच त्यांच्या संवर्धनाची जबाबदारीसुद्धा आपल्यावरच आहे.
बरोबर.
जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे.
कोणता?
मानवाने जलमार्ग शोधले नसते तर काय झाले असते?
हम्म, खूप खोल प्रश्न आहे हा.
यावर नक्की विचार करायला हवा.
हो, कारण या प्रश्नामुळे आपल्याला कळेल की महासागरांमुळे आपलं जग किती जवळ आलंय, एकमेकांशी कसं जोडलं गेलंय.